मित्र हो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात रोखठोक. मित्र हो, सातत्याने स्त्रियांवरच्या मुलींवरच्या अत्याचाराची शृंखला जणू काही या देशात सुरू आहे. कोलकात्याच्या ट्रेनी डॉक्टरपासून सुरू झालेली ही अत्याचाराची शृंखला कोलकाता, पुणे, बदलापूर, मराठवाडा, अकोला जिल्हा या घटनांमधून ठसठशीतपणे समोर आलेली आहे. कदाचित या घटना मोठ्या आणि ठळक असतील म्हणून त्या समोर आल्या, अन्यथा दररोज अनेक घटना मुलींच्या अत्याचाराच्या संदर्भात आपल्या देशात महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. त्याचा मागमूसही माध्यमांना नसतो. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की कोणी एकेकाळी विदर्भातून शेतकऱ्यांच्या आत्महत्याची शृंखला सुरू झाली होती. पुढे पुढे त्या एवढ्या वाढल्या होत्या की दर दिवशी 2-3 आत्महत्या व्हायला सुरुवात झाली. जेव्हा सुरुवातीला विदर्भातून यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र सुरू झालं तेव्हा या घटना प्रमुख वर्तमानपत्राच्या फ्रंट पेजच्या बातम्या होत्या. ह्या घटना कव्हर करणारे पत्रकार, ते छापणारे संपादक आणि वाचणारा वाचक वर्गसुद्धा या सगळ्या बातम्यांनी हादरून जात होता. हळूहळू सवय झाली, या बातम्यांचं स्वरूप लास्ट पेजवर गेलं, लास्ट पेजवरून त्या बातम्या आत कुठेतरी सिंगल कॉलम या स्वरूपापुरत्या उरल्या. महाराष्ट्रात आणि देशभरातसुद्धा स्त्रियांवरच्या, मुलींवरच्या, अजाणत्या चिमुकल्यांवर होणारे हे भयंकर अत्याचार एवढे आपल्या देशात वाढलेले आहेत की दररोज 6 ते 7 मुलींवर अशा पद्धतीनं बलात्कार, अत्याचार, त्यांच्यावर लैंगिक अत्याचार, त्यांचे खून करणं, निर्घृण पद्धतीनं खून करणं, माणसातला सैतान जागा व्हावा या पद्धतीनं ह्या सगळ्या घटना घडत आहेत आणि मग हळूहळू माणसांच्या संवेदना बोथट होत जातात. या घटनांना अलीकडे वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर स्थान मिळत नाही, कारण एका बाजूला वाचकांमधून एक असा वर्ग उदयास आला आहे की जो म्हणतो की आम्हाला नकारात्मक बातम्या नको आहे, निगेटिव्ह न्यूज सतत सकाळी पहिल्यांदा चहा घेताना निगेटिव्ह न्यूज वाचल्या तर आमचा सबंध दिवस खराब जातो. मग वाचकांची मागणी तसा पुरवठा, दिव्य मराठीसारखे अनेक वर्तमानपत्र असा प्रयोग करायला लागले की आठवड्यातून 1-2 दिवस नो निगेटिव्ह न्यूज यासारखा ट्रेंड चालवायला लागले. त्याच्यामुळे या दिवशी भयंकर अत्याचाराची घटना घडली तरी तिला पहिल्या पानावर स्थान दिलं जात नाही, अशा पद्धतीचं हे सगळं व्हायला लागलेलं.
महाराष्ट्रामध्ये बदलापूरच्या घटनेनंतर ज्या पद्धतीने लोकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटली, बदलापूरच्या लोकल रेल्वेच्या स्थानकावर कुठल्याही नेतृत्वाशिवाय सामान्य लोकांनी, ज्यांच्या मुली त्या आपटेंच्या शाळेमध्ये शिकायला होत्या, मुलगी सकाळी घरातून गेल्यानंतर रात्री घरी येईपर्यंत ज्या बापाच्या चेहऱ्यावर चिंता उमटत असते, असे सगळे बाप त्या ठिकाणी एकत्रित झाले. आणि पहिल्यांदा असं झालं की कुठलंही नेतृत्व नसलेला मॉब सतत 8 तास बदलापूर स्टेशनवर आणि बदलापूर शहरामध्ये आंदोलन करत राहिला. दुर्दैवाची गोष्ट की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ज्या मुख्यमंत्र्यांनी एका बाजूला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली, तिला दर महिन्याला 1500 रुपये तिच्या खात्यात टाकायला सुरुवात केली, याच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मात्र या बदलापूरच्या चिमुकल्यांच्या अत्याचारावरच्या घटनेनंतर जो सामान्य माणसांचा उद्रेक झाला, त्या उद्रेकामध्ये राजकारणाचा वास यायला लागला. स्वाभाविक आहे, अशा पद्धतीची घटना होणं, नुकतीच लाडकी बहीण योजना जाहीर होणं, तर काही कल्पक पालकांनी कदाचित पोस्टर आणि बोर्ड रंगून आणले असतील की तुम्ही एका बाजूला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करतात, आम्हाला ही योजना नको, आम्हाला आमच्या मुलीची सुरक्षितता पाहिजे, असे बोर्ड लावल्यानंतर ज्यांना राजकारणाचा वास आला असे मुख्यमंत्री जर आपल्या महाराष्ट्राला लाभत असतील तर ते महाराष्ट्राचं मोठं दुर्दैव आहे. काय होतं की राजकारणात एकदा पूर्णवेळ माणूस शिरला की त्याला सभोवताली होणाऱ्या सगळ्या घटनांमध्ये राजकारणाचाच गंध यायला लागतो, कारण त्याचं नाक त्या राजकारणाच्या गंधाने भरलेलं असते आणि तेच त्याच्या नाकातून वाहत असतं. म्हणून सभोवताली घटणाऱ्या कोणत्याही घटनातून त्याला राजकारणाचा वास येतो. हाच वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना यायला लागला. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. हे अपेक्षित होतं. सरकार पक्षांनी काहीही करावं आणि मग विरोधक त्यावर बोलायला लागले, ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही अशा संघटना त्यावर बोलायला लागल्या की मग मात्र राजकारण करता आहेत या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप आणि मग ब्लेम गेम सुरू करायचा या पद्धतीच्या ह्या गोष्टी झालेल्या. महाराष्ट्रामध्ये बदलापूर, पुणे, मराठवाडा, अकोल्यातल्या काजीखेडची घटना, एका शिक्षकानं शाळेमधल्या 6 मुलींचं लैंगिक शोषण केलं आहे. गुरु आणि शिष्याच्या पवित्र नात्याला बदनाम करणारा हा प्रमोद सरदार नावाचा शिक्षक, ज्यांनी 6 मुलींचं लैंगिक शोषण केलं, पोर्न क्लिप दाखवून हळूहळू त्यांच्याशी लैंगिक चाळे करणे हे 4 महिन्यापासून सुरू होतं. जेव्हा हेल्पलाईनच्या काही नंबरवर फोन गेला आणि ती टीम आली तेव्हा त्या मुलींशी जो संवाद झाला त्या संवादातून हळूहळू या गोष्टी उलगडायला लागल्या. अकोला जिल्हा परिषदेने या नराधम वासनांध शिक्षकाला नोकरीवरून काढून टाकलं, मुख्याध्यापकांनी त्या केंद्र प्रमुखाला निलंबित केलं.
एवढ्यावर हा प्रश्न थांबला नाही तर महाराष्ट्रामध्ये जे मोठ्या प्रमाणात उद्रेक निर्माण होतो आहे, महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं आणि समाजकंटकावर नियंत्रण स्थापन करण्याच्या दृष्टीने सर्व काही आलबेला या पद्धतीचा आभास निर्माण करणारे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून सपशेल अपयशी झालेले आहेत हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. एका बाजूला लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी या सगळ्या योजना सवंग लोकप्रियतेसाठी आणि येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपल्याच पैशातून, जनतेच्या पैशातून हे सगळं करणं आणि उलट या सगळ्या गोष्टींचा प्रचार करण्यासाठी तुमच्या माझ्या खिशातून कराच्या रूपानं जो पैसा गेला तो जाहिरातींवर फुंकण्यासाठी 500 ते 1000 कोटीची तरतूद करणारं हे सरकार बहिणींची आणि लहान मुलींची, चिमुकल्यांची सुरक्षा मात्र करू शकलं नाही. हे सगळं प्रकरण जे आहे ते महायुतीच्या आणि प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या 100% अंगलट येणार आहे. सकाळी माझी मुलगी जर ट्युशनला जात असेल, कॉलेजमध्ये जात असेल, शाळेत जात असेल तर ती परत येताना सुरक्षित पद्धतीने येईल की नाही याच्या संदर्भात माझ्या मनामध्ये, माझ्या मेंदूमध्ये मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल आणि त्याच्यातून मी सतत हैराण राहत असेल तर महाराष्ट्रातल्या नागरिकाला एक निर्धोक जीवन जगण्याचं स्वातंत्र्य आणि त्या सुविधा उपलब्ध करून देणं ज्या सरकारचं काम आहे ते सरकार मात्र आपल्या या लोकांना अधिकार देण्याच्या जबाबदारीतून मुक्त होऊ पाहते की काय या पद्धतीचा संशय या निमित्ताने निर्माण झालेला आहे. लोक संवेदनशील असतात. अनेक लोक अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार झाले तर कथित संस्कृती रक्षक पुढे येतात आणि मग मुलींच्या तोकड्या कपड्यांवर, मुलींच्या फॅशनवर, मुलींच्या सजण्या धजण्यावर आरोप आणि बोट उगारायला लागतात. परंतु बदलापूरच्या त्या 4 वर्षाच्या, 3 वर्षाच्या चिमुकल्या मुलींनी असे कोणते तोकडे कपडे घातले होते हा प्रश्न त्यांच्या डोक्यामध्येही सुद्धा शिरत नाही. अशा घटना झाल्या तर सगळे कॅन्डल मार्चवाले घराच्या बाहेर पडतात. महिला काही काळासाठी आपला आक्रोश निर्माण करतात. प्रत्येक शहरामध्ये Rotary Club type, Lions Club type काही श्रीमंत घरातल्या महिला असतात, त्या महिला एकत्रित येतात आणि मग त्या स्वतः फॅशन शोसारख्या त्या निदर्शनाला येतात, थोडा वेळ निदर्शनं करतात आणि निघून जातात. एक वातावरण निर्माण होतो, वर्तमानपत्रांना बातम्या मिळतात, आम्ही त्या बातम्या छापतो, TV माध्यमांवर त्या बातम्या येतात आणि लोकांचा आक्रोश कसा वाढला आहे हे सांगितलं जातं आणि नंतर 4 दिवसानंतर जैसे थे वातावरण होते आणि समूहाची मानसिकता म्हणून महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये हे सगळं वातावरण निवडलं जातं. आधीची एखादी गोष्ट विसरण्यासाठी नवा एखादा फंडा, नवं एखादं प्रकरण बाहेर काढलं जातं. लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी, लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी राजकारणी माणसं नवे नवे फंडे आणत असतात आणि निवडणुकांच्या पिरियडला हे असे सगळे मुद्दे वादग्रस्त होऊन स्वतःला अडचणीचे ठरू नयेत यासाठी सगळी स्ट्रॅटेजी आखली जाते. भारतीय जनता पक्ष, महायुती याच पद्धतीचे विधानसभासाठी आणखी काही स्ट्रॅटेजी आखेल, तोपर्यंत मात्र गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये जिथे मुली सुरक्षित नाहीत, जिथे बहिणी सुरक्षित नाहीत, जिथे वखवकल्या नजरा घराच्या बाहेर गेल्या तर त्याचे तीक्ष्ण बाण आपल्या देशातल्या, समाजातल्या, महाराष्ट्रातल्या मुलींना सहन करावे लागतात. हे सगळं गिधाडांचं जे साम्राज्य निर्माण झालं याला 100% सत्ताधारी जबाबदार आहेत की नाही हा वादाचा मुद्दा असला तरी कायदा व सुव्यवस्थेचा धाक महाराष्ट्रातल्या या असामाजिक तत्वांवर राहिलेला नाही. 24 तास राजकारण करण्याच्या नादामध्ये कायदा व सुव्यवस्था अतिशय परखडपणे, अतिशय निर्दयपणे राबवायची असते याचा विसर महाराष्ट्रातल्या राजकारणी लोकांना पडलेला आहे. प्रामुख्यानं गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना पडलेला आहे. हा माणूस एका विचित्र पद्धतीने शब्दच्छल करत, शब्दांची जगलरी करत लोकांना मूर्ख बनवण्याचं काम करतो. हे आता महाराष्ट्राच्या सुजाण नागरिकांना, सुज्ञान नागरिकांना, सामान्य नागरिकांना, शेतकरी शेतमजुरांना सुद्धा लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये अशा प्रकारची कायदा व सुव्यवस्था पायदळी तुडवणारी आणि त्याचं निर्लज्ज समर्थन करणारी माणसं महाराष्ट्रात पुन्हा सत्तेवर येऊ नयेत या पद्धतीचा प्रण, या पद्धतीचा निर्धार लोकांनी केला पाहिजे आणि त्या निर्धारासाठी आपण सज्ज राहिलं पाहिजे. मित्रो, आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या तुमच्या चळवळीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.